नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशीचक्रातल्या सातव्या शुक्र ग्रहाच्या अंमलाखाली येणाऱ्या तूळ राशीच्या ऑगस्ट दोन हजार पंचवीस महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. नेहमीप्रमाणे हे राशी भविष्य चंद्र राशी म्हणजे आपल्या जन्म राशीनुसार असणार आहे. तसेच यामध्ये सांगितलेली जी काही माहिती आहे ती आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रहयोग कसे आहेत, ग्रहदशा कशी आहे, त्यांची स्थिती काय आहे, त्यानुसार ते अनुभवायला मिळेल. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात ठेवून हा व्हिडिओ आपल्याला अवश्य पाहायचा आहे. असं असलं तरी मिळणारे काही शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम निश्चित जाणवतातच, अनुभवायला येतात आणि म्हणूनच आपण करू शकता या महिन्याचं सुंदर असं नियोजन आणि लक्ष ठेवू शकता या संपूर्ण महिन्यावर. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये अर्थातच आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातल्या एक ते एकतीस तारखांचे शुभ आणि अशुभ दिवस अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे, अर्थात चंद्राच्या गोचर भ्रमण स्थितीनुसार. त्याचप्रमाणे या महिन्यात कोणते करायचे आध्यात्मिक उपाय या महिन्यातले शुभ परिणाम वाढवण्यासाठी व्हिडिओच्या शेवटच्या भागात, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. मंडळी, काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक आम्ही नेहमीच प्रत्येक व्हिडिओच्या खाली देत असतो, अगदी प्रत्येक डिस्क्रिप्शनमध्ये याही व्हिडिओच्या खाली दिलेले आहेत, जे व्हिडिओ आपल्याला अत्यंत माहिती प्रदान करणारे असतात. अवश्य त्याचाही उपयोग आपल्याला होऊ शकतो. एकदा तपासून तर पहा आपल्या माहितीचा काही त्याच्यामध्ये आहे का. चला तर मग जाणून घेऊया ऑगस्ट महिन्यात तूळ राशीसाठी कसे असणार आहेत ग्रहयोग आणि त्याचे परिणाम. आपल्या राशीचा स्वामी ग्रह शुक्र वीस ऑगस्टपर्यंत भाग्यस्थानातून व त्यानंतर कर्मस्थानातून गोचर भ्रमण करणार आहे, ज्यामुळे आर्थिक उत्पन्न वाढवण्यासाठी आपल्या कार्याच्या अनुषंगाने आपल्याला खूप सुंदर विविध मार्गाने मदत होताना दिसेल. जी मंडळी चांगल्या पगाराच्या नोकरीसाठी परदेशात जाण्याची संधी शोधतायत, इच्छा करतायत, त्यांनी या महिन्यात आपल्या प्रयत्नांचा जोर वाढवायला हरकत नाही. तर नोकरदार मंडळींनी या महिन्यामध्ये बुध आणि रवी ग्रहाची साथ कर्म आणि लाभस्थानातून मिळत असल्यामुळे प्रमोशन, पगारवाढ याचाही फायदा मिळण्याचे योग राहतील. ज्यांना नोकरीबरोबरच आपले आर्थिक छोटे उत्पन्न वाढवायचे आहेत पार्ट टाईम व्यवसाय करून, त्यांनी सुद्धा अवश्य या महिन्यात त्यासाठीचे निर्णय घ्यायला आणि प्रयत्न करायला हरकत नाही. विशेष करून जी मंडळी कला कौशल्य, fashion designing, interior designing, graphic designing, multimedia marketing, त्याचप्रमाणे इव्हेंट मॅनेजमेंट अशा क्षेत्रात नोकरी किंवा व्यवसायाच्या निमित्ताने कार्यरत आहेत, त्यांनासुद्धा आर्थिक उत्पन्न वाढवण्याच्या काही नवीन संधी या महिन्यामध्ये विविध मार्गाने आपल्यापर्यंत येताना दिसतील. तसेच ज्यांना या क्षेत्रामध्ये करिअर सुरू करायचं नव्याने, त्यांच्यासाठी करिअरचा श्री गणेशा करण्यासाठी हा महिना उत्तम आहे. सरकारी कामं मिळवणं, सरकारच्या एखाद्या प्रोजेक्टमध्ये सामील होणं यासाठी सुद्धा आपण संधी घेऊ शकता. तशी संधी लक्ष ठेवा, आली तर सोडू नका, किंबहुना अशा संधीच्या शोधातच राहा.
व्यावसायिक स्थानाचा स्वामीग्रह मंगळ, हा मंगळ ग्रह कुंडलीच्या बाराव्या घरात संपूर्ण महिन्यासाठी गोचर भ्रमण करणार आहे. याचा लाभ म्हणजे इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्रात असलेल्या मंडळींना विशेष चांगला राहील. तर काहींना नवीन काम मिळवण्यासाठी परदेशी दौरा अचानकपणे करावा लागू शकतो किंवा तसा लागला तर अवश्य त्याचा उपयोग करा. मात्र या राशीला आलेला बारावा गुरुग्रह कुंड कुटुंबाच्या आणि स्वतःच्या आरोग्यावरती मात्र लक्ष द्या असं सांगतो आहे. विशेष करून पोटाचे आजार, मासिक पाळीचे आजार सांभाळायचे आहेत. तर नवीन गुंतवणूक करण्यासाठी गुंतवणूक करा, पण जरा सांभाळून करा असा इशारा सुद्धा हा मंगळ ग्रह देत आहे. चुकून मगाशी गुरु म्हणालो. विशेष करून जागेमध्ये नवीन गुंतवणूक करणार असल्यास काळजी घ्या, संपूर्ण माहिती घ्या, नंतरच गुंतवणूक करा. मात्र सोने, चांदी, दागदागिने, शेतजमीन, दुकानाचा गाळा, बांधलेलं घर यामध्ये गुंतवणूक करण्यासाठी, खरेदी करण्यासाठी हा महिना शुभ अनुकूल राहील. विशेष करून जुन्या घराच्या खरेदी विक्रीसाठी हा महिना फायदा मिळवून देईल. पंचम स्थानावरील गुरुग्रहाची दृष्टी विद्यार्थ्यांना शुभ परिणाम देणारा राहील. तर ज्यांना संतती, विवाह, गुंतवणूक या संदर्भातले काही निर्णय घ्यायचे त्यांच्यासाठी महिना शुभ आहे. कामानिमित्ताने जवळपासचे प्रवास करणं, धार्मिक स्थळांना भेटी देणं, एखादं धार्मिक कार्य करणं यासाठी अवश्य नियोजन करू शकता. जी मंडळी धार्मिक, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत त्यांना काही नवीन जबाबदाऱ्या अंगावर येतील तर कार्याच्या अनुषंगाने काही चांगलं पद प्रतिष्ठेचं मिळेल. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडली किंवा वास्तूचा अशा रीतीने सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा आणि जाणून घ्या कशा प्रकारे आपल्याला केलं जातं मार्गदर्शन आणि त्यानंतर अवश्य आपली अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने फोनवरूनच करत असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आपण आमच्याकडून हे सहज मार्गदर्शन आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही आपल्या घरबसल्या घेऊ शकता. आणि यासाठी आमचा जो संपर्क नंबर आहे तो आहे nine eight nine two one five six one six three. हा नंबर आम्ही नेहमी थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतच असतो, अवश्य तिथून माहिती घ्या. शेअर मार्केटचा विचार या महिन्यातला जर केला तर आपल्या राशीसाठी oil, auto, finance, steel, banking, infra, logistic, petrochemical, F M C G, pharma हे सेक्टर विशेष फायदा देणारे राहतील. योग्य जाणकार व्यक्तीचा सल्ला घेऊन अवश्य गुंतवणूक करू शकता. इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना काहीसा मिश्र स्वरूपाचा राहील. सांभाळून ट्रेडिंग करा, उगाच धाडसी निर्णय मात्र घेऊ नका. म्हणजे ही होती या महिन्यातल्या ऑगस्ट महिन्यातल्या महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचरा ग्रहाची भ्रमणस्थिती, त्याचे परिणाम. आता आपण जाणून घेणार आहोत थोडक्यात परंतु महत्त्वाचे दैनिक राशीफळ. त्यामुळे या महिन्यातले एक ते एकतीस तारखांमधले शुभ आणि अशुभ दिवस समजायला जरा अजून जास्त सोपं आणि सोयीस्कर जाईल.
तर आपण आता माहिती करून घेऊया, ती म्हणजे आपण करत असलेल्या कार्याची काळजी घेणं पहिल्या तीन दिवसासाठी मात्र जरा जास्त सांभाळा. आरोग्य, फसवणूक, नुकसान व मानसिक ताणतणाव याविषयी आपल्याला काळजी घेणारे हे दिवस असतील, त्यामुळे अवश्य सांभाळून राहा. शक्यतो नवीन गुंतवणूक या दिवसात टाळलेली बरी राहील. मात्र परदेश प्रवास, परदेशी दौरा यासाठी हे अनुकूल राहते. त्याचप्रमाणे या गोष्टीचा जर विचार केला तर पुढचे म्हणजे सात तारखेपर्यंत सुद्धा काही महत्त्वाच्या निर्णयांची अंमलबजावणी आपण सावधानतेने करताय, उत्तम नियोजन करताय तर ते सुद्धा चांगलं राहील. काही महत्त्वाच्या गाठीभेटी घेण्यासाठी या सात ऑगस्टपर्यंतचा कालखंड आपण अवश्य अंमलामध्ये आणू शकता. जवळपासचे प्रवास या कामात, कार्यात, काळात घडताना दिसतील, फक्त काळजी घ्यायला विसरू नका. कुटुंब, घर, भावंड, मुलं यांच्याबरोबर या काळात काही आनंद क्ष आनंदी क्षणांची साठवण करण्यासाठी उत्तम योग. आठ नऊ ऑगस्ट हे पुढचे दोन दिवस व्यवहारातल्या काही चिंता मात्र थोड्या प्रमाणात का होईना पण वाढवतील, परंतु भूमी, भवन, वाहन, घरासंदर्भातल्या काही मौल्यवान वस्तूंची खरेदी, इतर वस्तूंची खरेदी यासाठी मात्र हे दिवस अवश्य शुभ राहतील. दहा अकरा ऑगस्ट शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक आणि प्रॉफिट बुकिंगसाठी अवश्य प्रयत्न करू शकता. विद्यार्थी, नोकरदार यांना शुभ दिवस, शुभ परिणाम, विशेष करून नोकरीसाठीचे इंटरव्ह्यू या काळात दिलेले चांगले जातील. बारा तेरा ऑगस्ट विरोधकांच्या भूमिकेवर थोडं लक्ष द्या. महत्त्वाच्या गोष्टींची माहिती शक्यतो आपल्या कुटुंबातली किंवा आपल्या व्यवहारातली बाहेर येणार नाही यासाठी या काळात थोडी काळजी जास्त घ्या. आपलं आरोग्य सांभाळा आणि दगदग धावपळ टाळलेली या काळात उत्तम. चौदा पंधरा ऑगस्ट दैनंदिन उत्पन्न उत्पन्नात वाढ करण्याची संधी देणारे हे दिवस. व्यावसायिकांनी फायद्याच्या नवीन योजनांवरती अवश्य स्वतःला कार्यान्वित करायचं असेल तर हे दिवस अनुकूल राहतील. लग्नकार्य, महत्त्वाच्या मीटिंग्स, कोर्ट कचेरीची कामं यासाठी हे दिवस शुभ आहेत. सोळा सतरा ऑगस्ट ऑगस्ट ह्या तीन दिवसात वादावादीपासून थोडं स्वतःला लांब ठेवा. काही कामं करत असेल तर शांत डोक्याने करा आणि आरोग्यावरती दुर्लक्ष करू नका. एकोणीस ते चोवीस ऑगस्ट पुढचे सहा दिवस मात्र काही महत्त्वाची कामं हातात घ्यायची असतील तर लाभ आणि भाग्य देणारे दिवस. नोकरीमध्ये बदल करण्यासाठी, नवीन नोकरीचे प्रयत्न वाढवण्यासाठी शुभ दिवस. सहकारी, मित्रपरिवार, वरिष्ठ अधिकारी, वडीलधारी मंडळी यांची साथ उत्तम मिळेल. वडीलपार्जित संपत्ती, जमीन जुमला या संदर्भात काही महत्त्वाचे निर्णय घ्यायचे असतील या काळात अवश्य प्लॅनिंग करू शकता. नवीन नोकरी मिळवण्यासाठी जी नवीन मंडळी प्रयत्न करतायत त्यांच्या प्रयत्नांमध्ये खूप चांगलं यश मिळण्याचं हा कालखंड आहे. पंचवीस, सव्वीस, सत्तावीस ऑगस्ट हे पुढचे तीन दिवस स्वतःच्या आणि कुटुंबाच्या आरोग्यावर मात्र लक्ष द्यायला विसरू नका. खर्चाचं नियोजन करून चाला, व्यवहारामध्ये सावध पवित्रा ठेवा आणि नुकसान टाळा. तर महिन्याचे शेवटचे चार दिवस म्हणजे अठ्ठावीस ते एकतीस ऑगस्ट पुन्हा एकदा अतिशय सुंदर दिवस. नवीन कामाची सुरुवात करणं, गुंतवणूक करणं, प्रॉफिट बुकिंग करणं, गाठीभेटी घेणं, काही महत्त्वाचे डॉक्युमेंट साईन करणं यासाठी उत्तम दिवस. म्हणजे ही होती एक ते एकतीस ऑगस्ट महिन्यातल्या या दिवसांचं दैनंदिन राशीफळ. आता आपण जाणून घेऊया या महिन्यामध्ये काही शुभ परिणाम आपल्याला मिळवायचे आहेत, वाढवायचे आहेत, अशुभ परिणाम थोडे कमी करायचे आहेत. त्यासाठी या महिन्यात आपल्याला कोणते करायचे आहेत आध्यात्मिक आणि धार्मिक उपाय. या महिन्यामध्ये देवी महालक्ष्मीची उपासनेसोबतच गणेशाची सुद्धा उपासना आपल्याला वाढवायची आहे. आणि म्हणूनच रोज महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे तीन पाठ व संकटनाशक गणपती स्तोत्राचा एक पाठ अवश्य करायला विसरू नका. ज्यांना गणपती अथर्व शीर्ष येतं त्यांनी मंगळवार आणि चतुर्थीला अवश्य एक पाठ करा. म्हणजे ही होती ऑगस्ट महिन्यातील तूळ राशीतील मासिक आणि दैनंदिन राशीफळाची माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपले व्हिडिओ शेअर करत जा आणि आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. मंडळी, विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलन केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करा. त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर आम्हाला व्हॉट्सअप करा, पुस्तक घरपोच येईल. त्याचप्रमाणे परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार स्त्री पुरुष कोणीही याचं वाचन आणि पारायण या दिवसात करू शकता. एकशे एकावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच ह्या आध्यात्मिक कालखंडात चातुर्मासामध्ये विविध देवदेवतांची सत्तावीस देवदेवतांची एकशे आठ नावं संकलित केलेलं पुस्तक अष्टोत्तर शतनामावली हे सुद्धा एकशे एकावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र आणि रुद्राक्षसुद्धा, गणेश यंत्र, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, सुदर्शन यंत्र, लक्ष्मी कवडी ही सुद्धा आपल्याला व्हॉट्सअप करून माहिती घेऊन आपण ऑर्डर करू शकता. तसेच मंडळी, श्रावणाच्या निमित्ताने विविध प्रकारची शिवपिंड म्हणजे नर्मदा शिवलिंग, पारद शिवलिंग, स्फटिक शिवलिंग आपल्याला मागवायचं असेल तर अवश्य माहिती घ्या, ऑर्डर बुक करू शकता. विविध प्रकारची आपण जपमाळा ज्या वापरतो साधनेमध्ये, उपासनेमध्ये, रुद्राक्षाची असेल, तुम्ही कमळ बीजांची माळ वापरता लक्ष्मीची साधना करण्याकरता, तुळशीची माळ असते, त्याचप्रमाणे वैजयंती माळ महाविष्णूंचा जप करण्यासाठी, ह्यासुद्धा आपल्याला ऑर्डर करायच्या असतील तर अवश्य माहिती घ्या आणि आपण त्याची ऑर्डर बुक करा. तसेच आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्याकरता हे धूपदीप पात्र जे पितळेचे आहे, ज्यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या आहेत, एकामध्ये कापूर, एक लवंग, दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून घंटानाद करत सकाळ संध्याकाळ शुभ मंत्राचा पाठ करत प्रदक्षिणा मार्गाने आपल्या वास्तूमध्ये हा अग्नी फिरवणं वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढायला अप्रतिम मदत मिळते. ह्याची माहिती डिस्क्रिप्शनमध्ये आहेच किंवा व्हॉट्सअप मेसेज करून जाणून घ्या आणि ऑर्डर बुक करा. तर मंडळी, असा हा तूळ राशीसाठी ऑगस्ट महिना भरभराटीचा, आरोग्याचा, धनसमृद्धीचा आणि आपल्या यशाचा राहो हीच भगवंताचरणी प्रार्थना. कळावे लोभय असावा. धन्यवाद.